सेवा धर्म हा फार कठीण आहे बरं. सेवा सांगायला सोपी आहे, करायला मात्र कठीण आहे. जे गुरुदेवांची सेवा करतात ना त्यांनाच हा प्रकार माहिती आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्या वारकरी संप्रदायातलं सर्वोच्च स्थान कोण असेल विद्यमान काळामध्ये, तर स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराजा परंपरेतील शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर. सर्वोच्च स्थान बाबा आहे, सर्वोच्च स्थान. आणि त्या बाबांची सेवा करणारे एक सीताराम महाराज आहेत बघा. सेवा धर्म कसा असतो हे त्यांच्याकडून शिकावं. काय त्यांच्या अंतःकरणाची एकरूपता असेल. सीताराम महाराज जर खालच्या खोलीत थांबले, बाबा जर वरच्या खोलीमध्ये असेल तर सीताराम महाराज खालून सांगतात की आता बाबांना तहान लागली असेल. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तेवढी सेवा कोणी करू शकत नाही बघा. सेवेमध्ये समर्पण असावं लागतं. आणि आमचे गुरुवारे डॉक्टर बाबा सांगत असतात, स्वामी महाराजांचं वाक्य समर्पण म्हणजे सरपणच आहे. ज्याप्रमाणे सरपण वाळून जातं ते समर्पित भावाने राहतं, तसं आपल्या देहाचं सरपण करणं तेव्हा त्याला समर्पण म्हणतात. आणि ही सेवा करण्यासाठी परमात्मा म्हणून हिंडे मागे मागे. भगवंताचं एक वाक्य बघा काल्याच्या प्रसंगात, याल तरी याने लागे अवघे माझ्या मागे मागे, सगळे माझ्या माग या, असा म्हणणारा परमात्मा कथेची आवड असल्यामुळे यांच्या मागे जातो. म्हणून हिंडे मागे मागे. तुकोबारांचं आणखीन एक प्रमाण आहे बघा, भक्त सदा जाय हरी कीर्त गात, त्या सवे अनंत हिंडत असे. भक्त सदैव कीर्तन करत करत पुढे जातो आणि परमात्मा त्यांच्या सोबत फिरतो. का मागेच का चालतो बरं? त्या भक्ताच्या पायाचा एखादा रजकण जर उडाला आणि तो मातीचा कण जर माझ्या अंगाला लागला तर मला पावित्र्य प्राप्त होईल. याकरता परमात्मा मागे मागे जातो. भगवंताचं भागवतातलं वचन आहे बघा, माझ्या ठाई जे पवित्रपण ते भक्तांचे निमज जाण, या लागी भक्ता मागे मी आपण भावे चरण रेणू वंदावया. माझ्या ठिकाणी जे पवित्रपण आहे ते माझ्या भक्तामुळे आलं आहे आणि ते पावित्र्य यावं यासाठी मी भक्ताच्या पाठीमागे धावतो. का?
एखाद्या पायाचा स्पर्श होऊन मातीचा कण जर आपल्या अंगाला लागला तर आपल्याला पावित्र्य आहे. आपल्याला संतांचा एखादा रजकण लागला तर बस आपला उद्धार झाला, बाकी काही करायचं कारण नाही. म्हणून हिंडे मागे मागे घरटे जागे घाली तसे, भक्त ज्या जागेत राहतात परमात्मा त्या ठिकाणी घरटी घाली तसे. घरटी घालणे म्हणजे घिरट्या घालणं, चहू बाजूला फिरत राहणं याला म्हणतात घिरट्या घालणं, चहू बाजूने फिरत राहणं. यमाने आपल्या दूतांना एकदा एकत्र केलं, त्या सगळ्याला सांगितलं, बाळा हो तुम्हाला विनंती, माझी विनंती आहे बरं, एक काम करा. यमधर्म म्हणे दूता तुम्हा नाही तेथ सत्ता, जेत होय हरिकथा सदा घोष नामाचा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, का सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. जिथे हरिभक्त राहतात नामस्मरण करतात त्या गावात जाऊ नका. गावाचं रक्षण करण्याकरता सुदर्शन चक्र सारखं फिरत असतं. म्हणून जिथं कीर्तन होतं त्या कीर्तनाचं रक्षण परमात्म्याचं सुदर्शन चक्र करत असतं. जे आत बसतात त्यांचं रक्षण होईल, जे घरून कीर्तन ऐकतात त्यांचं मला काही सांगता येणार नाही, कारण सुदर्शन चक्र इथून तिथं काही जाणार नाही. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जसं सुदर्शन चक्र रक्षण करतं तसा परमात्मा रक्षण करतो. घरटे जागे घाली तसे. अशा भक्तांनी जर कथा केली आणि त्या कथेचं श्रवण झाल्यामुळे परमात्म्याच्या अंगामध्ये जर प्रेमाची भरती आली तर परमात्मा काय करतो?
निर्लज भोजे नाचे रंगी, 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 निर्लज भोजे नाचे रंगी. भरते अंगी प्रेमाचे, भरती अंगी प्रेमाचे, भरते अंगी प्रेमाचे, म्हणून हिंडे मागे मागे, म्हणून हिंडे मागे मागे, म्हणून हिंडे मागे मागे, म्हणून हिंडे मागे मागे,
हरिदासाची कथा श्रवण केल्यानंतर भगवंताच्या अंतकरणामध्ये प्रेम दाटतं, भरते.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.